लातूर शहरामध्ये दिवसेंदिवस विचित्र घटना घडत आहेत. काही दिवसापूर्वीच मात्र ऑटो चालकाने एका व्यक्तीला मारहाण करत त्याचा जीव घेतला. त्यानंतर मात्र आता लातूरमध्ये रेणापूर नाका परिसरातच असाच एक धक्कादायक घटना पाहायला भेटली. लातूर शहरातील रेणापूर नाका परिसरामध्ये रात्री एक घडलेल्या एका भीषण प्रकाराने संपूर्ण शहर हादरून गेलं आहे. मुख्य रस्त्यावरून भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने एका तरुणाला काही अंतर फरकटत नेल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेनंतर मात्र नागरिकांमध्ये संताप देखील व्यक्त होत आहे. बेधुंद चालकावर मात्र कठोर कारवाई करण्याची मागणी देखील होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंबेजोगाई रोडवरील रेणापूर नाका परिसरात रात्री एका कारने रस्त्याच्या कडेला उभा असलेल्या तरुणाला जोरदार धडक दिली. धडकेनंतर का तरुण कारच्या बोनेटवर अडकला आणि कार चालकाने वाहन थांबवण्याऐवजी पुढे चालवत होता. हा तरुण कारने मात्र फरकटत आहे हे लक्षात येत असून सुद्धा कार चालक मात्र मस्तावलपणा आपली गाडी चालवत होता. हा व्हिडिओ तुम्ही स्पष्ट पाहू शकता. शेवटी काही अंतरावर कार थांबली आणि कार चालक मात्र घटनास्थळावरून पसार देखील झाल्याची माहिती समोर येत आहे.